आज आपण आपल्या किचनमध्ये green Chicken बनवणार आहोत. नमस्कार, ताईच्या किचनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. green Chicken बनवण्यासाठी आपण हे 1 किलो चिकन घेतलेलं आहे, एकदम स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता आपल्याला ते मॅरिनेट करायचं आहे. मॅरिनेट करण्यासाठी आपण हे 1.5 कप दही घालायचं आहे आणि 1 चमचा हळद आणि चिकन पुरता आपण 1 चमचा मीठ घालणार आहोत. हे सर्व आपण आता चिकनला लावून घेऊयात. चिकनला आपण आता हे सर्व लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला अर्ध्या तासासाठी चिकन मॅरिनेशनसाठी ठेवून द्यायचं आहे. green Chicken बनवण्यासाठी आपल्याला हिरवं वाटण करायचं आहे. त्यासाठी आपण पॅन गरम करून घेतलेला आहे. आता त्यात 1 टेबलस्पून तेल घालूयात आणि हे 4 मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. कांदा आपल्याला ब्राऊन रंगावर परतून घ्यायचा आहे. आज ही रेसिपी बनवण्याचं रिझन की रिसेंटली मी माझ्या फॅमिलीसोबत फार्म हाऊसला गेले होते, तर तिकडे आम्हाला लंचमध्ये green Chicken होतं. आमच्या फॅमिली मेंबरला खूप आवडलं ते, तर मी म्हटलं चला आपल्या यूट्यूब फॅमिलीसोबत सुद्धा ही रेसिपी शेअर करूयात. मला तर हे green Chicken खूप आवडलं होतं, तुम्हाला पण नक्की आवडेल. तुम्ही पण बनवून बघा आणि मला कमेंट करून सांगा green Chicken कसं झालं ते. आपला कांदा पण आता ब्राऊन रंगावर भाजून झालेला आहे, तो आता आपण काढून घेऊयात. green Chicken बनवण्यासाठी आपण जे हिरवं वाटण बनवणार आहोत त्यासाठी आपण हा तळलेला कांदा, 8 ते 9 पोपटी कलरच्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 1 वाटी पुदिन्याची पाने आणि 1 वाटी कोथिंबीर. आता आपण हे सर्व मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहोत. हिरवं वाटण पण आपलं करून झालेलं आहे आणि चिकन आपण मॅरिनेशनसाठी ठेवलेलं होतं त्याला पण अर्धा तास झालेला आहे. आता आपण green Chicken करायला घेऊयात. कढई गरम करून घेतलेली आहे आपण, त्यात आता 3 मोठे चमचे तेल घ्यायचं आहे. तेल आपलं तापलेलं आहे. आता आपण गॅस कमी करून घेऊया आणि त्यात काही मसाले टाकायचे आहेत आपल्याला. 3 तमालपत्र आणि 2 वेलची छोट्या आणि 2 स्टार फूल. हे काही सेकंद आपल्याला परतून घ्यायचे आहेत तेलावर. मसाले परतून झाल्यावर त्यात आपल्याला 4 चमचे आलं लसूण पेस्ट घालायचे आहे.
आलं लसूण पेस्ट आपल्याला थोडी 1 मिनिटभर चांगली परतून घ्यायची आहे. आलं लसूण पेस्ट आपण थोडा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेतले. आता त्यात आपण हे हिरवं वाटण घालणार आहोत. हिरवं वाटण आपल्याला चांगलं 2 ते 3 मिनिटं चांगलं मीडियम गॅसवर परतून घ्यायचं आहे. वाटण आपलं 2-3 मिनिटं चांगलं परतून झालंय. आता आपण त्यात पावडर मसाले घालणार आहोत. पावडर मसाल्यामध्ये आपण घालणार आहोत 1.5 चमचा धनेपूड, 1 चमचा गरम मसाला आणि 1.5 चमचा कसुरी मेथी. हे मसाले थोडे परतून घेऊयात. मसाले परतून झाल्यावर आपल्याला त्यात घालायचा आहे सुक्या खोबऱ्याचा किस 1 वाटी. हा किस पण आपल्याला आता मसाल्यांबरोबर 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायचा आहे. चिकन मॅरिनेट करताना आपण चिकन पुरतं मीठ लावलेलं होतं. आता आपण हे मसाल्यासाठी मीठ घालूयात. पावडर मसाल्यामध्ये आपण लाल मिरची पावडर किंवा लाल तिखट घातलेलं नाही, कारण आपल्याला green Chicken बनवायचं आहे, त्यामुळे ते मसाले आपण घातले नाहीत. खोबऱ्याचा किस घातल्यावर आपण चांगलं 3 ते 4 मिनिटं परतून घेतलेले आहेत मसाले सर्व. आता आपण मॅरिनेट केलेलं चिकन घालून घेऊयात. चिकन घेतल्यावर सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे. मसाल्यांमध्ये चिकन चांगलं मिक्स करून परतून घेतलंय आपण. आता आपल्याला मीडियम गॅसवर 10 मिनिटं चिकन झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. 10 मिनिटं झालेली आहेत. आपण चिकन चेक करूया आपलं. तुम्ही बघू शकता चिकनला चांगलं पाणी सुटलेलं आहे. आता आपण एकदा हे हलवून घेऊया पूर्ण.
यात आपण हे वाटणातलं थोडं एक कपभर पाणी घालायचंय. जास्त पाणी आपल्याला यात घालायचं नाही, कारण आपण दही लावलेलं आहे आणि चिकनचं पण पाणी सुटलेलं आहे याला. तर पाणी घालून परत एकदा चांगलं मिक्स करून घेऊया आणि परत आपल्याला 10 मिनिटासाठी मीडियम गॅसवर झाकून ठेवून शिजवून घ्यायचं आहे. 10 ते 15 मिनिटं झालेली आहेत. आपण चिकन आपलं झालंय का ते चेक करूया. मस्त सुगंध सुटलेला आहे ग्रीन चिकनचा. चिकन आता आपण शिजलंय का ते चेक करूया. एक पीस आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. चिकन आपलं शिजलेलं आहे, तुम्ही बघू शकता, गरम आहे. आपलं green Chicken सर्व करण्यासाठी तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.